नमस्कार, Madhuri's Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज ना आपण प्रीमिक्सपासून गुलाबजामुन बनवते आणि हे बघा गुलाबजामुन ना एकदम मस्त असे पाक आतपर्यंत मुरतोय आणि एकदम असे रसरशीत तयार होतात. अगदी आतून स्पंजसारखा त्याचं टेक्स्चर आलेलं आहे. आणि रेसिपी बघायला गेली ना खूप सोपी आहे आणि मी ना बरोबर प्रमाण घेऊन रेसिपी बनवली आहे. गुलाबजामुन पीठ कसं भिजवायचं, तळताना कोणत्या काळजी घ्यायची आणि पाकामध्ये बुडवताना सुद्धा. त्यामुळे ना नो फेल रेसिपी आहे. आवडली तर लाईक करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. चला रेसिपीला सुरुवात कर सुरू करूया. तर इथं ना मी चितळेचं प्रीमिक्स घेतलं आहे आणि हे ना एक किलोचं प्रीमिक्स आहे. तर याने यातून ना मी फक्त तीन कप प्रीमिक्स घेऊन गुलाबजामुन बनवणार आहेत. तर इथं ना मी हे चितळेचं तीन कप प्रीमिक्स एका परातीमध्ये काढून घेते आणि हे प्रीमिक्स घेताना ना मी कप असं पूर्णपणे दाबून घेतलेलं नाही, वरच्यावरच असं हलकंसं प्रीमिक्स यामध्ये मी भरून घेतलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर इथं तीन कप आपण प्रीमिक्स घेतलं आहे. तर सुरुवातीला काय करायचं, याच्या ना चांगल्याशा गुठळ्या मोडून घ्यायच्या, म्हणजे ना गुलाबजामुन भिजवायला ना खूप छान भिजवलं की मग ना वळले छान जातात. तर इथं तीन कप प्रीमिक्ससाठी आपण एक कप पाणी लागणार आहे. जर आपण पूर्णपणे प्रीमिक्स गच्च असं दाबून जर भरलं तर दीड कप पाणी लागतं, तीन कपला दीड कप. आणि मी असं वरच्यावरच भरलं होतं त्यामुळे ना एक कप पाणी इथं पुरेसं होतं. मी सुरुवातीला थोडंसं पाणी कपामध्ये काढून घेते, म्हणजे लागलं तर आपण प्रमाण बघूया. आता त्या पाण्यामध्येच ना मी हे ना छान असं पीठ मळून घेते. हे पीठ मळायला खूप सोपं आहे, पण काय होतं बऱ्याचदा ना यामध्ये ना पाणी कमी पडतं आणि पाणी कमी पडलं की हळूहळू ना ते पीठ सगळं पाणी शोषून घेतं आणि गुलाबजामुन वळताना ना त्याला क्रॅक्स पडतात. त्यामुळे ना हे पीठ चांगलं भिजणं गरजेचं आहे. तर इथं हे बघा सगळं असं पीठ चांगलं व्यवस्थित मळून घेतलं तरी त्यांना बरोबर तीन कपला एक कप पाणी मी इथं वापरलेलं आहे. तर हे बघा आता मस्त आपला याचा चांगला असा गोळा तयार झाला की ना आपल्याला आता भिजवत ठेवायचा कमीत कमी पंधरा ते वीस मिनिट तरी चांगलं याला चांगलं असं भिजून द्यायचं. तोपर्यंत ना आपण पाक बनवून घेऊया. याच्यावरती आता मी झाकण ठेवून घेते आणि आपण पाक बनवायला घेऊया. तर इथं ना पाक बनवायसाठी मी असं मोठं कुकर घेतलं, कारण इंडक्शन शेगडीवरती ना स्टीलचं असं मोठं जाडसर माझ्याकडे भांडण होतं, त्यामुळे ना मी मोठं कुकरच घेतलं. तर यामध्ये ना तीन कप पाणी घातलं आणि तीन कप आपल्याला साखर लागणार आहे. तर इथं आपलं तीन कप तीन कप प्रीमिक्स होतं, तर त्यासाठी ना आपल्याला तितकीच साखर घ्यायची आणि त्या साखरे इतकंच आपल्याला पाणी यामध्ये घालायचं. हा पाक ना म्हणजे इतक्या प्रमाणात जर आपण पाक बनवला ना बरोबर गुलाबजामुन यामध्ये भिजू भिजवतात आणि पाक जास्त वायालाही जात नाही आणि पाक अजिबात कमीसुद्धा पडत नाही. फक्त ना एक वाटी पाक यामध्ये गुलाबजामुन भरून उरलेला होता. तर या पाकाला ना चांगले आपल्याला दोन उकळी आणून घ्यायची आणि पाक तयार होईपर्यंत आपल्याला ना याला ना साखर विरघळेपर्यंत चांगलं असं याला हलवून घ्यायचं. आता इथं दोन उकळ्या झाल्या की यामध्ये ना अर्धा चमचा वेलची पूड घालायची आणि याला चांगली अशी दणकून एक उकळी आणून घ्यायची. आता पाक ना आपला तयार झाला आहे. आता आपण गुलाबजामुन वळून घेऊया. तर इथं ना गुलाबजामुनचं पीठ चांगलं असं भिजलं गेलं की परत एकदा ना परातीला ना थोडंसं चांगलं असं फिरवून घ्यायचं, म्हणजे चांगलं असं मळून घ्यायचं. आता ना हे मी बाजूला काढून घेते आणि याची ना गुलाबजामुन वळून घेते. छोटीशी गोळी घ्यायची, कारण गुलाबजामुन ना तळल्यानंतर आणि पाकात भिजल्यानंतर खूप मोठाले याची साईज होते, त्यामुळे बनवताना आधी छोटेसे बनवायचे, म्हणजे ना ते चांगले आतपर्यंत असे चांगले तळले जातात. हे बघा असे मी छोटे छोटे याच्या गोळ्या बनवून घेते आणि आता पूर्णपणे बनवून झालं की मगच तुम्हाला दाखवते. हे बघा या साईजचे मी इथं गोळे बनवले आणि इथं ना आपले सगळे असे याच्या गोळ्या बनवून तयार झाले. बघा अजिबात कुठेच गुलाबजामुन वळताना ना अजिबात कुठेच क्रॅक्स आले नाही, कारण आपलं गुलाबजामुनचं पीठ ना छान असं भिजलं गेलं होतं. कुठेच अजिबात एकही क्रॅक्स यामध्ये दिसत नाही आणि वळताना अजिबात कष्ट लागत नाही. नाहीतर काय होतं गुलाबजामुन वळताना ना हात अक्षरशः हातच दुखून येतो. हे पीठ ना चांगलं भिजलं गेल्यामुळे ना अजिबात आपल्याला गुलाबजामुन वळताना अजिबात कष्ट पडत नाही. आता ना आपण तळून घेऊया. तर इथं ना मी तेल गरम करायला ठेवलं आहे आणि यामध्ये तेलामध्ये ना छोटीशी गोळी टाकून बघायची, वरती आले की समजायचं आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. तेल ना आधी चांगलं तापून घ्यायचं, नंतर ना कमी गॅसवरती नंतर आपल्याला हे गुलाबजामुन तळून घ्यायचे. पण सुरुवातीला गुलाबजामुन त्यामध्ये टाकता वेळेस ना तेल ना चांगलं असं कडकडीत गरम झालेलं पाहिजे आणि नंतर गॅस कमी करायचा. तर हे बघा आता सुरुवातीचा पहिलाच गाणं होता, त्यामुळे ना थोडंसं तेल जास्तच तापलं गेलं होतं ना, थोडासा डार्क रंग आला, पण नंतर ना सगळे गुलाबजामुन चांगले तळून झाले की ना याचा रंग खूप छान येतो. आता आपल्याला ना चांगलं असं लालसर रंग येईपर्यंत हे तळून घ्यायचे, नाहीतर थोडेसे सोनेरी रंग सोनेरी रंगावरती आपण जर तळून घेतले ना मग पाकामध्ये बुडवून घेतल्याच्या नंतर ना ते भिजून गुलाबजामुन असे पिवळे पिवळे दिसतात. त्यामुळे ना चांगला असा डार्क रंग येईपर्यंत याला तळून घ्यायचे, म्हणजे गुलाबजामुन पाकात भिजल्यानंतर ना खूप छान दिसतात. तर हे बघा आपले मस्त असे गुलाबजामुन तळून झाले आणि लगेच पाक गरम करून घेतलेला आहे मी इकडे आणि त्या गरम पाकामध्येच आपल्याला हे गुलाबजामुन टाकायचे. आता ना मी तर तीन बॅचमध्ये सगळे गुलाबजामुन तळून घेणार आहे. तर पहिली बॅच तळून झाली, आता दुसरी बॅच.
गुलाबजामुन तळताना फक्त ना आपल्याला तेल व्यवस्थित तापलेलं हवं आहे. कमी जर तेल तापलं असलेलं तर मग काय होतं, गुलाबजामुन नुसते तेलामध्ये विरघळतात, ते ना चांगले असे तळले जात नाही. आणि खूप जास्त कडक जर तेल झालं ना वरतून ना पूर्णपणे असे गुलाबजामुन काळे होतात, करपतात आणि आतून ना ते कच्चे राहतात. त्यामुळे ना आपल्याला सुरुवातीला फुल गॅसवरती, नंतर ना गॅस आपल्याला कमी करायचा आणि गुलाबजामुन तळून घ्यायचे. बघा किती मस्त असे गुलाबजामुन आपले तळून झाले, तुम्ही बघू शकता आपले. तर हे ना मी आता काढून घेते. लगेच आपल्याला गरम पाकामध्ये असे गुलाबजामुन टाकायचे. मी पाक बनवल्याच्या नंतर सुद्धा ना एक मिनिट गॅसवरती ना पाक चांगला असा गरम करून घेतलेला आहे गुलाबजामुन तळायच्या आधी, आणि गुलाबजामुन लगेच तळायला घेतले. आता ही तिसरी बॅच आणि इथं ना मी आता खूप सारे असे गुलाबजामुन घातले. कढई थोडी पसरट तोंडाची असल्यामुळे ना मी खूप सारे घातले, कारण मग परत थोडेसे नंतर तळावं लागलेच त्यामुळे, पण छान असे तळायला गेले. आणि बघा तिसरे बॅच तर खूप मस्त छान असा कलर आला आहे. आता हे पण आपण काढून घेऊया. गुलाबजामुन तळल्यानंतर सुद्धा अजिबात एक सुद्धा गुलाबजामुन फुटलेलं नाही, कारण आपलं पीठ चांगलं व्यवस्थित मळलं गेलं होतं, त्यामुळे ना चांगले वळले गेले आणि चांगले वळले, तेल चांगलं गरम केल्यामुळे ना ते चांगले तळले सुद्धा गेले. आता ना हे दोन स्टेप जर च चांगल्या प्रकारे जर आपण करून घेतले ना तर भिजले सुद्धा छान गुलाबजामुन छान प्रकारे असे भिजले जाते. म्हणजे ना पाक पाकसुद्धा आतमध्ये छान मुरतो आणि वरतून असे ना लुसलुशीत होत नाही. खूप छान आतमध्ये असं मस्त स्पंजसारखे गुलाबजामुन तयार होतात. आता यांना चार ते पाच तासासाठी आपण असेच ठेवून दिले होते आणि हे बघा आपले मस्त असे गुलाबजामुन तयार झालेले आहे. तर अशा प्रकारे गुलाबजामुन बनवले. आवडले तर लाईक करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.